Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भुसावळ तालुक्यातील ओझरखेडा येथे बनावट देशी दारू बनवणाऱ्या कारखान्यावर छापा टाकून बनावट देशी मद्याची निर्मिती करताना एका आरोपीला अटक करून महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमचे विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. त्याचबरोबर 46,37,500 एवढ्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, अशी माहिती जळगाव जिल्हाधिकारी, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक डॉक्टर व्ही. टी. भुकण यांनी सांगितले. हा अवैध बनावट मद्यसाठा मिळून आल्याने मोठ्या प्रमाणात आंतरराज्य मद्य तस्करांची टोळी कार्यरत असल्याची शक्यता आहे. याबाबतच्या पुढील तपास सुरू असल्याचे सांगून राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त विजय सूर्यवंशी, संचालक अव दक्षता प्रसाद सुर्वे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली कार्यवाही करण्यात आल्याचे भुकण यांनी सांगितले. या कार्यवाहीत जिल्हा राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक डॉक्टर व्ही. टी. भुकण, भुसावळचे विभागीय निरीक्षक सुजित ओ कपाटे, निरीक्षक अनवर खतीब यांच्यासह इतर अधिकारी आणि कर्मचारी सहभागी होते. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, भुसावळ.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.